नमस्कार, जय महाराष्ट्र. मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा प्रियंकाज ayurveda या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत कण्हेर या वनस्पतीचे फायदे. याला पिवळी फुलं असतात, फुलांचे देखील भरपूर फायदे आहेत आणि पानांचे देखील आहेत, देठांचे देखील आहेत. तर कण्हेर ही वनस्पती, हे झाड तर सर्वांनी बघितलेलंच असेल. तर मला कॉपीराईट येत असल्यामुळे गुगलवरचे काही इमेजेस मी डाउनलोड करून व्हिडिओमध्ये अपलोड नाही करू शकत. तर तुम्ही मी सांगितलेल्या वनस्पती सर्व काही गुगलवरती जाऊन बघू शकता. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर मात्र नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला तर मग बघूयात कण्हेर या वनस्पतीच्या शरीराला होणारे फायदे. या वनस्पतीचा कुष्ठरोगामध्ये, नेत्ररोगामध्ये, डोळ्याचे काही आजार असतील तर तुम्ही या वनस्पतीचं सेवन करू शकता. ही वनस्पती कफनाशक देखील आहे आणि पोटातले जंत देखील नष्ट करते. जर पोटांमध्ये जंत होतात आणि पोटदुखी होते, भूक वेळेवर लागत नाही किंवा भूक लागली तर सारखं खावं खावंसं वाटणं आणि पोट गच्च होणं, गॅसेस होणं, तर तशा अवस्थेत देखील तुम्ही या वनस्पतीचं सेवन करू शकता. या वनस्पतींच्या पानं जे असतात, पानांचा जर रस तुम्ही त्वचा रोगावरती लावला, एक्झिमा असू दे, सोरायसिस असू दे किंवा कुठलेही त्वचा रोग, अंग खाजवणे किंवा काहीही इन्फेक्शन तुम्हाला त्वचेचे झाले असतील तर तेव्हा देखील तुम्ही याच्या पानांचा, फुलांचा रस काढून त्याचा लेप तुमच्या स्किनवरती लावू शकता. आणि हे एक क्रीम वापरल्यासारखंच तुम्हाला या पानांचा रस लावायचा आहे. म्हणजे असं नाही की 10-15 मिनिटांनंतर धुवून टाकायचं याला लगेचच, तर दिवसभर ठेवलं तरी चालेल. रात्री जर लावला असेल रस तर रात्रभर ठेवलं तरी चालेल. असं काही नाही आहे की 5 मिनिटांनी लगेच धुवून टाकायचं, लगेच तुम्हाला रिझल्ट भेटतील. तर आयुर्वेदिकची कुठलेही वनस्पती ज्या असतात, तर आयुर्वेदिकच्या वनस्पती ज्या काही मी सांगते, तर कुठलेही आजार असू दे तुम्हाला, जुने आजार, तर त्याला बरं होण्यासाठी एक एक वर्ष किंवा 5 ते 6 महिने जाऊ शकतात. झटकेपट तुम्हाला असे रिझल्ट आयुर्वेदिकचे मिळणारच नाहीत. कुठल्याही डॉक्टरांकडे जा किंवा स्वतः कुठल्याही औषध वनौषधी खा तुम्ही, तर 5 ते 6 महिने तरी तुमच्यामध्ये पेशन्स पाहिजेत आजार बरं करण्यासाठी. तर मी जी काही माहिती देत आहे ती माहिती व्यवस्थित पूर्णपणे ऐकूनच तुम्हाला औषधं घ्यायची आहे. कफनाशक देखील आहे. खूप दिवसांपासून जर कोणाला कफ होत असेल किंवा जेवल्या जेवल्या लगेच कफ येणे, तर तशा अवस्थेत देखील तुम्ही या वनस्पतीच्या पानांचं सेवन करू शकता. 1, 2, 3 पानं घ्यायचे आहेत, त्याचे जेवल्यानंतर तुम्हाला ते चघळून खायचे आहेत आणि त्याच्यावरती 1-2 1-2 घोट पाणी प्यायचं आहे. रोज हे करायचं आहे प्रयोग याचा. याचे कुठले साईड इफेक्ट वगैरे काहीच नाही आहेत. कण्हेर ही वनस्पती तुमची जखम भरून येण्यासाठी देखील फायदेशीर आहे. याच्या पानांचा रस जर तुम्ही काढून लावला जखमीवरती तर लवकरात लवकर तुमची जखम भरून येण्यास मदत होते. शरीरावर पांढरे डाग झाले असतील, चट्टे पडले असतील तर तिथे देखील तुम्ही याच्या पानांचा रस काढून लावू शकता. 1, 2 ते 3 महिन्यांमध्ये तुम्हाला त्याचा रिझल्ट मिळून जाईल. पूर्णपणे तुमची त्वचा पहिल्यासारखी देखील होईल. कण्हेरची फुलं जी असतात, पिवळ्या कलरची जी फुलं येतात त्याला, तर त्याची फुलांचं तुम्ही पाण्यामध्ये उकळून डोकंही धुवू शकता. तुमच्या केस वाढीसाठी देखील ही फुलं चांगली आहेत.
सांधेदुखीचा जर कोणाला त्रास असेल, मान पाठ जे काही बॉडीमध्ये मस्क्युलर पेन असेल तुमच्या, तर तिथे तुम्ही कण्हेरीची जी पानं असतात त्या पानांना ठेचायचं आहे खलबत्त्यामध्ये. ठेचून त्याचा जो म्हणजे एकदम जास्त म्हणजे रस देखील करायचा नाहीये आणि जास्त त्याला बारीक ठेचायचं देखील नाहीये, मीडियम ठेचायचं आहे, त्याला थोडंसं कुटायचं आहे. कुटल्यानंतर तुम्हाला मोहरीच्या तेलामध्ये गरम करायचं आहे कढईमध्ये टाकून, किंवा लोखंडाचा तवा असेल तर अतिउत्तम. तव्यामध्ये गरम करून त्याचा जे रस असतो म्हणजे आवाज येतो, चटचट असा आवाज येतो, तर तो आवाज बंद होईपर्यंत तुम्हाला ते शिजवायचं आहे तेलामध्ये. आणि तसं तेल तुम्ही तुमच्या म्हणजे जिथं दुखत असेल तुम्हाला तर तिथं ते तेल तुम्ही त्या तेलाने तुम्ही मसाज करू शकता. त्याच्याने तुमचे मस्क्युलर पेन स्नायू जर जकडले असतील तर तेही बरे होऊ शकतात. तर शरीरामध्ये कुठे जर सूज आली असेल पायाला किंवा कुठेही शरीरामध्ये स्वेलिंग जर असेल तर तशा अवस्थेत देखील तुम्ही ह्याच्या पानांचा रस काढून तेलामध्ये गरम करून तुम्ही तिथे लावू शकता, मसाज करू शकता. दुसरा याचा उपाय असा आहे की तुम्ही याच्या पानांचा जो रस जो काढता तर तो रस तुम्हाला गाईच्या गोमूत्रामध्ये टाकून तसं देखील तुम्ही तुमच्या स्किनवरती अप्लाय करू शकता. कुष्ठ म्हणजे स्किन डिसीजमध्ये देखील अप्लाय करू शकता. आणि तुम्ही जर सूज आणि तुम्हाला जर शरीरामध्ये कुठं सूज असेल तर तेव्हा देखील तुम्ही गाईच्या गोमूत्रामध्ये याच्या पानांचा रस काढून लावू शकता. कोणाला किडे चावले असतील, मधमाशी वगैरे चावले असेल तर तिथे जिथे चावलेलं आहे ते तिथे तुम्हाला या पानांचा रस काढून लावायचा आहे. अर्धा एक तासाने तुम्ही त्याचे रिझल्ट बघू शकता. जे सूज आलेले असते, जे दुखणं जे असतं ते लगेच कमी होईल. तर अशा पद्धतीने कण्हेरचा वापर तुम्हाला करायचा आहे. ही वनस्पती, हे झाड कुठेही तुम्हाला मिळून जाईल. लोक शोध झाड म्हणून देखील ह्याला घराच्या बाहेर लावतात. तर अशा पद्धतीने याचे फायदे आहेत. तर निसर्गामध्ये भरपूर ताकद आहे जी की ताकद आहे जी की तुमची शरीर प्रकृती नीट ठेवू शकते. तर प्लीज बाहेरचे म्हणजे केमिकलयुक्त औषधे खाण्यापेक्षा तुम्ही अशा वनौषधींचा उपयोग करू शकता. आणि जर का तुम्हाला म्हणजे झाडपाल्यांबद्दल काही माहिती नसेल, वनस्पतींबद्दल काही माहिती नसेल तर माहितीतल्या लोकांकडूनच तुम्ही वनस्पती ह्या खायच्या आहेत. जर का कोणाला वनस्पतींबद्दल जास्त माहितीच नसेल तर तुम्ही आयुर्वेदिकच्या दुकानातून सर्व काही औषधं घेऊ शकतात. सर्व वनस्पतींची औषधं आयुर्वेदिकच्या दुकानामध्ये असतात, तर ते सेफ आहे. कारण तुम्ही जर कुठले वनौषधी जर घेत असाल त्याच्याबद्दल माहितीच नसेल तर काही काही वनस्पतींतून तुम्हाला विषबाधा देखील होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे कुठलेही औषध असू दे तुम्ही शॉपमधून, मेडिकल शॉपमधूनच घेत जा. आयुर्वेदिकच्या मेडिकल शॉपमधूनच तुम्हाला घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने कण्हेरीचा उपयोग आपण कसा करायचा हे बघितलेला आहे.
तर माहिती आवडल्यास चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आणि अशाच नवनवीन माहिती मी तुम्हाला आयुर्वेदिकच्या देत आहे, जे की वनस्पती तुमच्या आजूबाजूलाच असतात पण तुम्हाला माहिती नसतात. तर प्लीज व्हिडिओ बघत राहा आणि जे काही मी सांगत आहे, जे काही वनस्पतींचे फायदे, तर लिहून घेत जा तुम्ही, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये काही अडचणी असतील किंवा सध्या काही अडचणी असतील तर त्या तुम्ही घरच्या घरी देखील दूर करू शकतात. तुम्हाला हॉस्पिटल्समध्ये जाण्याची देखील गरज नाही भासणार. घरच्या घरी उपाय करून घरचा वैद्य व्हा, घरच्या घरी पैसे सेव्हिंग करा हॉस्पिटलचे. तर चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.